नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा OO Academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. सर्वांना एक आनंदाची बातमी घेऊन आलोय. जे अपडेट आलेली आहे, जे GR प्रसिद्ध झालेला आहे अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत भरतीकरिता महिला व बाल विकास आयुक्तालयाकडून, त्या संदर्भात जी ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आहे, जाहिरात कधी येणार आहे, ते एकूण पदे काय असणार आहेत, किती येणार आहेत, पात्रता काय असणार आहे, त्या संपूर्ण विषय आपण या व्हिडिओमध्ये माहिती तुम्हाला देणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच जर आपण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. आज आपण बघणार आहोत अंतर्गत अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरतीबाबत. त्या अगोदर अकॅडमीमध्ये जी बॅच स्टार्ट झालेली आहे, Anganwadi supervisor batch, fast track revision batch तसेच रेग्युलर बॅच पण अवेलेबल आहे. ICDS व संगणक विषयासहित ही बॅच आपल्याला अवेलेबल असणार आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, त्यासोबतच test series, e book notes, video download करण्याची सुविधा आहे. या बॅच सोबतच रेग्युलर बॅच आणि मेंटरशिप बॅच अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत आणि सरळ सेवा करिता सुरू झालेली आहे. आपल्याला बॅचला ऍडमिशन घेण्याकरिता 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. जे नवीन बॅच आहे अंतर्गत आणि सरळ सेवा करिता, ही तुम्हाला 3000 रुपयामध्ये 1 इयर व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍपची लिंक दिलेली आहे, तुम्ही ऍप पण डाउनलोड करू शकता प्ले स्टोअरला जाऊन. ठीक आहे, सर्वांकरिता बऱ्याच दिवस झाले आपण वेट करतोय, वाट बघतोय. बऱ्याच ज्या महिला आहेत, कधी जाहिरात येणार आहे, कधी कारवाई सुरू होणार आहे जाहिराती संदर्भात, ती आता सुरू झालेली आहे. आपला जास्त वेळ नाही घेता जी महत्वाची अपडेट आहे त्याविषयी आपण बोलणार आहोत. एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांच्या मार्फत प्रतिबघा विभागीय उपायुक्त, महिला बाल विकास, कोकण, पुणे, नाशिक, संभाजीनगर, अमरावती, नागपूर विभाग या सर्व विभागामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. 4 फेब्रुवारी 2025 चा हा GR आहे. आपण बघू शकता 4 फेब्रुवारी 2025. बघा काय दिलेलं आहे यांनी. या आयुक्तालयाच्या अधीनस्थ 104 नागरी प्रकल्प कार्यालयातील गट क संवर्ग मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवडीने भरावयाच्या रिक्त पद भरती बाबत अंतर्गत भरतीबाबत महाराष्ट्र शासन राजपत्र, महिला व बाल विकास विभाग, नवीन प्रशासकीय भवन, मंत्रालय, मुंबई, दिनांक 4 जून 2021 मध्ये दिलेला आहे. त्यानंतर 8 मे 2023 चा आहे. त्यानंतर 8 एप्रिल 2024. त्यानंतर उपरोक्त विषयास अनुसरून कळविण्यात येते की वरील संदर्भीय पत्रान्वये राजपत्र क्रमांक 1 नुसार महिला व बाल विकास विभागातील संवर्ग गट क मधील सुधारित सेवा प्रवेश नियम दिनांक 4 जून 2021 अन्वये आयुक्तालयाच्या आधिपत्याखालील संवर्ग गट क कर्मचारी संवर्गासोबत मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका या गट क संवर्गामधील सेवा प्रवेशाचे सुधारित नियम तयार करण्यात आलेले आहेत. त्यानंतर पुढे बघूया आपण, त्यामध्ये नामनिर्देशाने सरळ सेवा व पदोन्नती कोट्यातील निवडीने भरावायचे प्रमाण 50% निश्चित करण्यात आलेले आहे. दोन्ही सरळ सेवा 50 आणि नामनिर्देशाने 50. पुढे बघा, पदोन्नती कोट्यातील भरावीची पदे शासन धोरणानुसार मर्यादित विभागीय परीक्षा, विभागीय परीक्षा म्हणजे कोणती? अंतर्गत भरती, मानसेवी अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका परीक्षा नियमावली शासन स्तरावरून उक्त संदर्भ करण्यात आलेली आहे. यामध्ये त्यांनी नमूद केलेला आहे, करण्यात आलेले सदरील अभ्यासक्रम या पत्रासोबत आपल्या माहितीस्तव व कार्यवाहीस्तव देण्यात येत आहे. सुद्धा निश्चित करण्यात आलेले असून मर्यादित विभागीय परीक्षा अभ्यासक्रमही शासन स्तरावरून डिक्लेअर करण्यात आलेला आहे, निश्चित करण्यात आलेला आहे. पुढचं बघा काय म्हणतायत ते, वरील संदर्भ क्रमांक 2 शासन अधिसूचना 8 मे 2023 नुसार पदोन्नती कोट्यातील निवडीने मानसेवी अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका ते मुख्य सेविका आयुक्तालय भरावयाची रिक्त पदे मर्यादित विभागीय म्हणजे डिपार्टमेंटल एक्झाम तुमची होणार आहे, परीक्षाद्वारे भरण्यात येणार आहे. त्याबाबतची कार्यवाही करावयाची कारवाई आयुक्तालय महिला व बाल विकास आयुक्तालय स्तरावरून चालू आहे. त्याकरिता खालील नमूद केल्याप्रमाणे मानसेवी अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका पात्रता धारण करणे आवश्यक आहे. सदरील बाब संबंधित बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प 104 यांचे अधीनस्थ अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका यांच्या निर्देशनास आणून नोंद कार्यालयाच्या तयारी ठेवण्यात यावी. मर्यादित विभागीय, पुढे काय दिलेलं आहे त्यांनी, मर्यादित विभागीय परीक्षेसाठी अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका खालील पात्रता धारण करणाऱ्या महिला याकरिता अर्ज करू शकणार आहात. बघा आता त्यांनी पात्रता काय दिलेली आहे, कोण कोण फॉर्म भरू शकणार आहे अंतर्गत भरती करिता. क्रमांक 4 मुद्दा दिलेला आहे बघा, यामध्ये महिला व बाल विकास विभाग शासन क्रमांक जे दिलेला आहे 8 एप्रिल 2024 च्या शासन पत्रान्वये अंगणवाडी सेविका संवर्गातून पर्यवेक्षिका, मुख्य सेविका संवर्गातून नियुक्ती करावयाची पदे पदोन्नती कोट्यातील समजून सामान्य प्रशासन विभाग मुंबई मंत्रालयाअंतर्गत क्रमांक 7 मे 2021 नुसार सर्व पदे खुल्या प्रवर्गातून भरावी. तथापि सदरची नियुक्ती माननीय सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असल्या कारणाने प्रलंबित विशेष याचिका मधील न्याय निर्णयाच्या अधीन राहून नियुक्ती देण्यात यावी असा अभिप्राय देण्यात आले आहे. त्यानुसार पदोन्नती कोट्यातील निवडीने प्रकारातील सर्व रिक्त पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहेत. बघा, आनंदाची बातमी आहे. पुढे अजून आपल्याला काय म्हणतायत ते, खुल्या प्रवर्गातनं महिला बाल विकास विभाग शासन क्रमांक 5 सप्टेंबर 2024 म्हणजे 3 ते 4 महिन्यापूर्वीचा शासन पत्रान्वये मुख्य सेविका नागरी प्रकल्पातील सरळ सेवा, ठीक आहे, सरळ सेवा नंतर सांगूया आपण. पदोन्नती कोट्यातील निवडीने भरावयाची किती पदे आहेत? 272 पदे भरली जाणार आहेत. 272 लक्षात घ्या. करिता शासन स्तरावरून मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे, मान्यता परवानगी मिळालेली आहे पदे भरण्याकरिता. त्यानुसार सदरील पदे भरण्यासंदर्भात आयुक्तालय स्तरावरून कार्यवाही चालू आहे. म्हणजे येणाऱ्या 15 ते 20 दिवसामध्ये तुमची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. याकरिता आपल्याला लवकरात लवकर जी बॅच स्टार्ट झालेली आहे रेग्युलर अंगणवाडी सुपरवायझर करिता, तसेच मेंटरशिप बॅच, ज्या बॅचचा आपल्याला जास्तीत जास्त आउटपुट आलेला आहे, ज्यामधनं अकॅडमी मधील 50 ते 60 मागचा जो निकाल लागलेला आहे 2023 चा, त्यामध्ये निवड झालेली आहे अंगणवाडी मुख्य सेविका म्हणून. मर्यादित विभागीय परीक्षेसाठी ज्या वर्षी विभागीय परीक्षेचे आयोजन करावयाचे आहे त्या वर्षात त्याची वयाची गणना त्या वित्तीय वर्षाच्या दिनांक 1 जानेवारी रोजी गणना करण्यात यावी. आता बघा पुढे पात्रता काय दिलेली आहे. दिनांक 1 जानेवारी रोजी त्यांचे वय 45 वर्षापेक्षा अधिक नसावे, त्यांची नियमित सेवा किमान 10 वर्ष असावी. किती वर्ष असावी सेवा? सेविका म्हणून किंवा मदतनीस म्हणून तुमची 10 वर्षे सेवा केलेली असावी, त्यांना फॉर्म भरता येतो. तसेच 45 वर्षापेक्षा अधिक नसावे वय. शासनाच्या माहिती तंत्रज्ञान संचालनालय विहित केलेली संगणक अर्हता म्हणजे MSIT परीक्षा जाहिरातीच्या दिनांकास अथवा अर्ज भरण्याच्या अगोदर तुम्ही उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. मंडळाने विहित केलेल्या नियमातील तरतुदीनुसार हिंदी मराठी भाषा सूट याबाबत सेविका यांचे विहित नियमावली अधिसूचित झालेली नाही. तथापि अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका यांचे नियुक्ती प्राधिकारी हे बाल विकास प्रकल्प अधिकारी नियुक्ती प्राधिकारी असलेले 10वी किंवा 12वीच्या परीक्षेमध्ये ज्या अंगणवाडी सेविका किंवा मिनी अंगणवाडी सेविका यांचे मराठी व हिंदी भाषा घेऊन पास झालेले आहेत त्यांच्या बाबतीत बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी हिंदी मराठी यामध्ये सूट दिलेली आहे. सूट देण्याचा आदेश निर्गमित करण्यात आलेला आहे. असल्याने प्रकल्प स्तरावरून हिंदी मराठी भाषा सूट आदेश काढण्याची पण कार्यवाही लवकरात लवकर करावी. पुढे त्यांनी GR मध्ये उल्लेख केलेला आहे 9 नंबरचा पॉइंट, परीक्षेच्या दिनांकास जात वैधता प्रमाणपत्र याबाबत अंगणवाडी सेविका अथवा मिनी अंगणवाडी सेविका यांचे प्रवेश नियमानुसार त्यांच्या नियुक्त्या या खुल्या प्रवर्गातनं झालेल्या असल्याने व पदोन्नती कोट्यातील निवडीने नियुक्ती करावयाची मुख्य सेविका ही पदे खुल्या प्रवर्गातनं असल्याने परीक्षेच्या दिनांकात जात वैधता प्रमाणपत्र असण्याची आवश्यकता नाहीये. तथापि अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका पदोन्नती ऑनलाईन अर्ज घेतेवेळी माहिती व भविष्यात आवश्यकतेकरिता पदोन्नतीने भरावयाच्या पदाकरिता अर्ज करतेवेळी अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका यांना मागासवर्गीय असल्यास त्यांचे जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र अर्ज भरतेवेळी सादर करावे लागणार आहेत. याबाबत बघा डिटेलमध्ये GR आहे, तो आपला PDF Telegram चॅनलला आपण टाकणार आहोत. कोणाच्या मार्फत? एकात्मिक बाल विकास सेवा आयुक्त आहेत कैलास पगार, भारतीय प्रशासकीय सेवा, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई या ठिकाणावर प्रत माहिती कार्यावळीत माननीय सचिव महिला व बाल विकास मंत्रालय मुंबई यांच्या माहितीस्तव सविनय सादर करण्यात आलेली आहे. बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प अधिनियम, एकात्मिक बाल विकास सेवा योजना बघू शकता आपण. 4 तारखेचा 4 फेब्रुवारीचा हा GR आहे. त्याने प्रमाणपत्र पण दिलेलं आहे, कुठं आपल्याला कसं भरायचं आहे फॉर्म वगैरे त्याचं संबंधित दिले, स्वयं घोषणापत्र पण असणार आहे. ठीक आहे, ही सर्व माहिती अधिसूचना पण आहे, ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अपडेट देण्यात येणार आहे. परत एकदा बॅच संदर्भात तुम्हाला माहिती देतोय. अंगणवाडी सुपरवायझर करिता ICDS व संगणक विषयासहित सर्व विषय तुम्हाला रेग्युलर बॅच मध्ये घेतले जाणार आहेत आणि ही बॅच तुम्हाला 1 इयर व्हॅलिडिटी असणार आहे फक्त 3000 रुपयामध्ये. या बॅच करिता तुम्हाला 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच मेंटरशिप बॅच पण स्टार्ट झालेली आहे. ज्या महिलांना बॅचला ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करणे गरजेचं आहे, कारण तर जाहिरात येणाऱ्या 15 ते 20 दिवसामध्ये प्रसिद्ध होण्याकरिता कार्यवाही करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्रभाई फडणवीस यांनी जाहीर केलेले आहे. त्यामुळे तुमची परीक्षा येणाऱ्या काही दिवसामध्ये होणार आहे. 102 पदाऐवजी तुमची जी 272 पदं सांगितल्याप्रमाणे किती भरली जाणार आहेत? 272. आपण अगोदर पण निवेदन सादर करण्यात आलेलं आहे आदिती तटकरे महिला व बाल विकास मंत्री यांना, त्याचाच हा आउटपुट आलेला आहे. तसेच आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद. याच्यानंतरचा व्हिडिओ तुम्हाला पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम काय दिलेला आहे, अंतर्गत भरतीबाबत परीक्षेचा कालावधी कधी असणार आहे, नेमकी परीक्षा कोणत्या कंपनी मार्फत घेण्यात येणार आहे, त्या संपूर्ण व्हिडिओ करिता नेक्स्ट अपडेट करिता तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तसेच जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.